श्री स्वामी समर्थ. आज आपण ना वरण बट्ट्याचा पूर्ण स्वयंपाक बघणार आहोत. काळं मसाल्याचं वरण, घडीच्या बट्ट्या, तळून बट्ट्या याचा सगळा स्वयंपाक बघणार आहोत. चला तर अगोदर स्वयंपाकाची कृती बघूया. माझ्या घरी आता 2 पाहुणे शिल्लकचे येणार होते, त्यामुळं मी एक मोठं पातेलं भरून हे घेतले, पीठ घेतले. त्यात एक मोठा चमचा ओवा मॅश करून टाकला आहे, एकदम क्रश करून टाकायचा. आणि आता हो खायचा सोडा आपण जो वापरतो का तो एकदम हाताच्या तळ हातावर मी एकदम छोटासा घेतला आहे, तेवढाच टाकायचा. अजून थोडासा घ्यायचा, थोडासा कमी वाटला मला, कारण याने बट्ट्या फुगतात, बट्ट्या फुगतात म्हणून ना टाकावं लागतो. आणि चवीनुसार मीठ, मीठ थोडंसं जास्त टाकावं लागतं बट्ट्याला, कारण की तळून असतात ना, त्यामुळं थोडंसं जास्त टाकायचं. हे बघा, आणि गरम करायला तेल ठेवलं होतं, एकदम कडकड होऊन दिलं आणि ते त्या पिठामध्ये ओतून घेतलं. आता हे सगळं व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकदम चोळून घ्यायचं सगळं पीठ, एकदम हलकं होईपर्यंत चोळायचं, कारण की त्याने बट्ट्या कुरकुरीत होतात, खूप अशा मस्त होतात, तेल न पेता हे करता. आता पाणी टाकून घट्टसर कणिक मळून घ्यायची, एकदम घट्टसर तिंबायची बरं, असं हे नाही करायचं काय, पतली नाही तिंबायची. हे बघा, असं घट्टसर तिंबून घ्यायचं. हे बघा, आता घट्टसर तिंबून घेतलं, पटकन होतो स्वयंपाक. कोणी अर्जंट पाहुणे आले ना तर एकदम इझी होणारा स्वयंपाक हे. आता आमच्याकडं तर कोणी आलं तर आम्ही हाच करतो, कारण की 2 घंटेसाठी जरी पाहुणा येणार असेल ना, त्याच्यासाठी खूप छान स्वयंपाकाची आहे हे. हे बघा, आता घट्टसर कणिक भिजून घेतली मी. हे बघा, एकदम घट्टसर तिंबून घ्यायची, अशी इतकी पोळ्यापेक्षा जरा जास्त घट्टसर. आणि आता काय करायचं, एक पोळपाट घ्यायचा आहे, त्यावर एक छोटासा गोळा तोडून तो असा गोल करून घ्यायचा. आपण जशी घडीची पोळी करतो का अगदी तसंच करायचं. बघा, असं लाटून घ्यायचं, छोटीशी पोळी लाटल्यासारखं. हे बघा, सगळीकडून म्हणजे कसं हे होते. आणि त्याला तेल लावून घ्यायचं. आता वरून वगैरे पीठ लावायचं नाही आहे. आणि बघा, सगळीकडून जे कोणे आहेत का ते आतून दाबून घ्यायचे, आतल्या यानी, आणि असं गोल गोल करून झाली आपली एक छोटीशी बट्टी तयार. बट्टीचा गोळा समजा. हो बघा, सगळं दाबून घ्यायचं, त्याची सगळी बाजू आतून दाबून घ्यायची, म्हणजे घड्या घड्या येतात एकदम व्यवस्थित. अजून एक दुसरी करून दाखवते मी. हे बघा, तसंच लाटून घ्यायचं.
आता बघा, आता आपल्या सगळ्या बट्ट्या करून झाल्यात. अशा अशा एकदम आतून दाबून घेतल्या ना, घडीच्या करायच्या म्हणजे नरम होतं. आता एकीकडे काय केलं मी, इडली पात्र ठेवलं आहे. आता तुमच्याकडं पातील असेल आणि त्यावर हे असेल, स्टीमर असेल तर अजूनच चांगलं, पण माझ्याकडं स्टीमर वगैरे नाही आहे इथं, म्हणून मी काय केलं आणि एक तांब्या भरून पाणी टाकलं आहे आता त्यामध्ये, एकदम तांब्या मोठा तांब्या भरून टाकले. आता याच्यात ना जाळी असती ना आपण बट्ट्याची, याची इडलीची, तीच ठेवायची आणि त्यात थोडंसं तेलाचे थेंब टाकून घ्यायचे, म्हणजे चिटकणार नाही अशा म्हणून. आणि त्या सगळ्या बट्ट्या ठेवून द्यायच्या. आता एकच जाळी टेकायच्या, बाकी काही टेकायची वर गरज नाही. आणि सगळ्या बट्ट्या त्यातच टेकून द्यायच्या. हे बघा, सगळ्या बट्ट्या मी टेकून दिल्या. आता त्याला झाकण लावून अगदी 15 मिनटं गॅसवर नाही का ना, हाय फ्लेम गॅसवर होऊन द्यायच्या. 15 मिनटात ना मस्त फुगतात त्या टुमटुम. बघा आता डबलनी फुगल्या का नाही, एकदम मस्त हलक्या हलक्या होतात आणि आज एकदम व्यवस्थित शिजल्या बघा. तर आपला नाही का ना चमचा तर हे चाकू तसाच बाहेर निघाला ना, चिटकला नाही ना, तर समजायचं की बट्ट्या सगळे भाजले. हे बघा आतून किती छान भाजल्या आणि आपोआप बघा कसे पापदुरे निघू राहिले, एकदम घड्या घड्या निघू राहिल्या आतमध्ये. आता समजायचं. आता एका कढाईमध्ये ना तेल ठेवायचं. हे बघा, गरम करायला तेल ठेवून ना आता ह्या बट्ट्या आहेत का, आता त्या बट्ट्या कट करायच्या. आता तुम्हाला जसा आकार लागेल, जसा जेवढा आकार लागेल तेवढ्या कट करू शकता, असं काही नाही. कोणी कोणी मोठ्या कट करतं, कोणी कोणी छोट्या करतं, तसं काही फरक पडत नाही आहे. छोट्या केल्या की लवकर तळतात आणि मोठ्या केल्या की थोडा वेळ लागतो, म्हणून थोड्या छोट्या छोट्या करून घ्यायच्या. आणि छोट्या छान पण दिसतात ताटात वाढले की. हे बघा, मी अशा लंबे लंबे कट करून त्याला मधातून अजून छोट्या छोट्या कट करून घेणार आहे. हे बघा, अजून अशा मी छोट्या छोट्या कट केल्या म्हणजे पटकन तळतात, काही जास्त तेल वगैरे लागत नाही, कारण की ज्या पाण्यामध्ये पण शिजायला टाकतात त्याला, पण पाण्यात जास्त तेल लागतं, म्हणून मी अशा वाफेवरच करून घ्यायच्या. फुगतात पण आणि तेल पण कमी लागतं. हे बघा, अशा मी करून घेतले सगळे सगळे अर्ध्या मी कापून घेतल्यात आता एका ताटामध्ये. आता इकडं तेल तापलं आहे आपलं, मस्त तेल तापलं, एकदम कडकड होऊन द्यायचं, कारण ह्या बट्ट्या तळायला थोडासा उशीर लागतो. आणि आता सगळ्या बट्ट्या जेवढ्या आपण बसतील का कढईत तेवढ्या टाकून घ्यायच्या. आता चमच्याने टाका किंवा हाताने टाका, खूप सोप्या आहेत ह्या बट्ट्या.
कोणी पाहुणा आला ना की पटकन होतात, छान पण दिसतात. वरण भात वरण बट्टी असेल ना तर बघायचं कामच नको. हे बघा आता थोड्याशा लालसर झाल्या, खालीवर करून घ्यायच्या सारखं सारखं एक एक मिनटाला ना खालीवर, म्हणजे सगळीकडून परतल्या पाहिजे, तळल्या पाहिजे, अशा पटकन हे होतात. आणि थोडासा लालसर कलर आला, थोडा गुलाबी गुलाबी की लगेच काढून घ्यायचं. हे बघा आता माझ्या बट्ट्याला कलर आला आहे. आता त्या सगळ्या व्यवस्थित हे झाल्या. ते बघा एकदम घड्या घड्या वेगळ्या निघू राहिल्या. हे बघा छानशा हे होऊन गेल्या त्या आता छान. आता थोडंसं एक मिनटभर असं झटकून घ्यायचं, म्हणजे सगळं एक्स्ट्राचं तेल ना त्यात हे होतं. हे बघा हे बघा मस्त परतल्यात आपल्या तळले हे झाल्यात बट्ट्या. बघा किती वेगळे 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 पूड वेगळे वेगळे घड्या घड्या निघल्यात, खूप छान आतल्यापर्यंत परतल्या. आता बघूया वरणाचं साहित्य. वरणाला काय काय लागतं. काळ्या वरणाला हिरव्या मिरच्या, खोबरं थोडंसं अर्धी वाटी, लवंगा आणि मिऱ्या आणि धने आणि दगडफूल. आता दगडफूल कुठेही मिळतं दुकानामध्ये, आणि कांदा. आता एका कढाईमध्ये ना स्पेशल मी ही कढाई नाही का ना फक्त काळं तिखट व हे करायसाठीच ठेवलेली आहे. त्यामध्ये मी काय केलं आहे, खोबरं काढून खोबरं टाकलं आहे, एक चमच्याभर तेल टाकून आणि कांदा टाकून दिला आहे. हे बघा कांदा आणि खोबरं नाही का ना एकीकडे परतून घ्यायचं सगळं व्यवस्थित, एक मिनटं हलवायचं, लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा लाल झालं आहे आता. आता ते काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. आता हिरव्या मिरच्या घालायच्या त्याच तेलामध्ये. हे बघा त्याच तेलामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकल्या. हे बघा त्या पण आता भाजल्यात मस्त, त्या पण काढून घ्यायच्या प्लेटमध्ये. आता ते लवंगा मिरे होते का, आता धने टाकायचे, ते दगडफूल टाकायचं आणि ते लवंगा मिरे का ते पण टाकून घ्यायचे. आता 4 ते 5 लवंगा घेतल्यात मी आणि 4 ते 5 मिरे घेतले, एवढेच टाकायचे, जास्त काही टाकायचे नाही, भडका होतो मग त्याचा, जास्त हे लागतं. आणि हे जास्त हाय गॅसवर नाही का ना काळं होईपर्यंत हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं, म्हणजे कलर छान येतो. हे बघा सगळं काढलं आहे मी, इतकं काळं काढून घ्यायचं. आता एकीकडे नाही का ना गॅस याच्यामध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट वेगळी काढून घ्यायची. एक अद्रक टाकली, लसणाच्या पाकळ्या टाकल्या 10 ते 15, कोथिंबीर टाकून ना तर बारीक होईपर्यंत काढून घ्यायचं. हे बघा सगळं मिक्स काढून घेतलं आहे मी.
आता त्याच जारमध्ये काय केलं आहे, हिरवी मिरची, कांदा, फूल धने, लवंगा, मिरे हे पण घालून घेतले आणि थोडंसं पाणी टाकलं. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं म्हणजे आपण पेस्ट करू शकू अशी एवढी पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मस्त पेस्ट झाली आता आपली, एकदम मेहंदीसारखी पेस्ट करून घ्यायची, बारीकसं आमच्याकडे म्हणतात मेहंदीवणी वाटायचं. आता एका एका पातेल्यात मी काय केलं, 2 उबळ्या तेल घातले, 2 ते 2.5 उबळ्या तेल घालायचं. जास्त तेलाची काही गरज नाही आहे, जास्त ऑइली काही खात नाही आम्ही पण. हे बघा, आणि तेल जास्त गरम होऊन द्यायचं. हे बघा, एवढं तेल घातले मी आता. ते अद्रक, लसण आणि कोथिंबीर होती का त्याची पेस्ट टाकून घेतली मी अगोदर. ती अगदी 1 मिनिटभर नाही का ना चांगली हे करून घ्यायची, परतून द्यायची तेलामध्ये. आता हा बघा अंबारी मसाला, आम्ही हाच मसाला वापरतो मराठवाड्याकड तो ना. आणि त्यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा, मोठा चमचा असेल ना ते 1 ते 1.5 चमचा तो मसाला टाकून घ्यायचा. आणि हळद अर्धा चमचा हळद टाकली समजा, त्याला पण आता मस्त परतून घ्यायचा अगोदर 1 मिनिटभर. आणि तो आपण मसाला काढला होता का तो मसाला त्यात टाकून द्यायचा. हे बघा, सगळं व्यवस्थित काढून टाकून ना, इथं थोडंसं काय झालं आहे, डायरेक्ट गॅसच्या समोर हे आलं आहे ना, मोबाईल आल्यामुळं ना थोडंसं मोबाईल असा तापल्यावानी झाला होता अचानकच, आणि तो काही असं थोडं धडसोड करत होता, त्याच्यासाठी सॉरी बरं. हे बघा, आता 1 मिनिटभर ना ते परत ते परतायला ठेवायचं थोडंसं 1 मिनिट तेल सोडेपर्यंत, कारण की मग असं सगळ्या मसाल्याने तेल सोडलं ना की मग हे होतं, तरी येते, जास्त तेल नाही टाकलं तरी चालतं. हे बघा, आता त्याच्यामध्ये ना एक वाटी भरून आपण फिक्कं वरण टाकून घेतलं, एक मोठी वाटी असेल फुलपात्र भरून. आता आपल्याला जेवढं करायचं तेवढं ते मी ती डाळ टाकून घेतली. हे बघा, नुसती डाळ आहे, फिक्कं वरण शिजायला 2-3 शिट्ट्या देऊन शिजून घेतलं का तेच वरण आहे. आता 1 मिनिटभर ना सगळ्याला एकदा चांगली हे करून घ्यायचं, उकळी करून घ्यायची. हे बघा, मस्त आता सगळीकडे कलर आला आहे एकदम. आणि आता त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. तर मी जे जारमध्ये म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकलं आहे, कारण की त्याच्यात मसाला चिटकलेला होता ना. आणि अजून आता तुम्हाला जेवढं क्वांटिटी करायची, आता जास्त असेल तर जास्त करायची, कमी असेल तर कमी करायची, त्यानुसार ना मसाला पण कमी जास्त करायचं बरं. हे बघा, आता मला जरा जास्त करायचं होतं वरण, त्यामुळं. आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. बस एवढंच आहे, काहीही जास्त तामझाम नाही, गरम मसाला नाही ना खडे मसाला आहे, काहीही नाही. एकदम सोपं आणि खूप छान होतं हे वरण. खूप फेमस आहे आमच्या मराठवाड्यात हे वरण.
हे बघा, आता आपल्याला जसं घट्ट लागलं, पतलं लागलं, मला असं घट्ट वाटलं थोडंसं, म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि एक उकळी काढून घेतली. मस्त खळखळ उकळी काढून घ्यायची, म्हणजे छानसं वरणाला वास वगैरे छान लागतो आणि काही काही वास येत नाही. एकदम सोपं आहे बघा. छानसं आता आपलं वरण पण तयार झालं. अशा आपल्या वरण बट्ट्या गरमागरम नाही का ना वाढायच्या. जर ही रेसिपी जरी तुम्हाला आवडली असली ना तर नक्की नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला कशी झाली तर. आणि प्लीज हे नक्की करून बघा, खूप छान होतात, खूप टेस्टी लागतात, मस्त होतात. चला तर मग आता सबस्क्राईब करा की चॅनलला.